बोम द्या हो अध्यक्ष या.
यंदा किती हेक्टरवर पेरणी होणार आहे आणि पेरणीला सुरुवात झाल्यानंतर बी बियाणे, बोगस बियाण्यांचा प्रकार वाढलेला आहे. किती पथक स्थापन करण्यात आलेले आहे आणि किती कारवाई आतापर्यंत करण्यात आली?
आपल्या याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये चव्वेचाळीस आपले इन्स्पेक्टर्स आहेत की ज्यांना प्रत्येकाला ह्या कारवाई करण्याचा अधिकार आहे आणि सोळा पथक आपण फॉर्म केलेलं आहे. आणि ह्या पथकाच्या त्याचबरोबर आमचे जे काही कृषी सहाय्यक आहे, ग्रामसेवक आहेत, यांना सुद्धा दुकानं वाटप करून देण्यात आले की त्यांनी त्यांच्या त्या एरियामधल्या दुकानावरती लक्ष ठेवावं, कुठल्याही परिस्थिती त्या ठिकाणी होर्डिंग करता कामा नये, जास्त रेटने विक्री करता कामा नये, त्यांना आम्ही त्या ठिकाणी जबाबदार धरणार आहोत. म्हणजे आज जिल्ह्यामध्ये जवळपास हजार कर्मचारी आज लक्ष ठेवून प्रत्येक दुकानावरती लक्ष ठेवून आहे आणि चार दुकान चार आता अडीच तीन हजार दुकान आहे, म्हणजे एक दोन तीन दुकानाच्या मागे एक कर्मचारी आज लक्ष ठेवून आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत ते काही गैरप्रकार करू शकत नाही. त्याचबरोबर आमचे टोल फ्री नंबर पण दुकानाला लावायचे सांगितलेले आहेत. जिल्ह्यातील जे काही आपले सन्माननीय लोकप्रतिनिधी आहे, आमचे सरपंचापासून तर आमदार महोदय, खासदार महोदय यांची पण सुद्धा आम्हाला अत्यंत मौलिक अशी फीडबॅक मिळत असतो, माहिती मिळत असते आणि त्यांच्यामार्फत पण आपण शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी निश्चितपणे पूर्ण जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे.
बाजारात बियाण्यांची जादा दराने विक्री केल्या जात आहे, त्याच्यावर काय
त्याच्यामध्ये कसं होतं की जादा दराने विक्री होत नाही. जादा दराने विक्री म्हणजे कधी कधी शेतकरी आपण कुठल्या तरी जाहिरातीला बळी पडतो आणि एखाद्या वाहनाची अनाठाई मागणी करतो आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जो काही शेतकऱ्याला म्हणजे चुकीची माहिती मिळाल्यामुळे जो काही प्रकार घडतो तो फार अडचणीचा आहे. म्हणून आम्ही गेल्या वर्षीपासून याची तयारी केली. गेल्या वर्षी आम्ही ज्या काही मार्केटमध्ये चालणाऱ्या ज्या काही सात आठ व्हरायटीज होत्या का ज्याच्या बाबतीमध्ये फार असं लोकांची मागणी वाढली होती, त्यांच्याकडून कॅरेक्टर्स आम्ही घेतले आणि ते कॅरेक्टर्स घेतल्यानंतर ॲक्च्युली त्याचं शेतामध्ये उत्पन्न आलं का याची सुद्धा आता मी माहिती घेऊन ठेवलेली आहे. तर तुम्हाला मला सांगायला आनंद वाटतो की ज्या व्हरायटीचा मागच्या वर्षी मोठा गवगाव झाला, मोठी मागणी वाढली, त्याचंच उत्पन्न कमी आलेलं आहे असे माझ्याकडे शेतकऱ्यांच्या नावानिशी माहिती आहे. म्हणून मी तुम्हाला शेतकऱ्यांना सांगेल की आपण याच्यावरती फार भर देऊ नका व्हरायटीवरती. व्हरायटीचा रोल हा फक्त दहा टक्के आहे, नव्वद टक्के रोल हा आमचा खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, लागवडीची पद्धत याचा आपला रोल आहे. ते रोल आपण जास्त प्ले करूया, त्याच्यावर जास्त आपण भर देऊया. विनाकारण एखाद्या वाहनाच्या मागं लागून त्या वाहनाला पण मोठं करू नका आणि आपण पण त्याच्यामध्ये बळी पडू नका.
किती हेक्टरवर
आता जवळपास आठ लाख हेक्टरमध्ये आपली पेरणी होणार आहे. त्याच्यामध्ये दोन लाख हेक्टरमध्ये साधारणतः कापूस आहे, चार लाख चाळीस हजार हेक्टरमध्ये सोयाबीन आहे, मग बाकी तूर, रब्बी, खरीप, ज्वारी असे छोटे मोठे पिकं आहेत.